S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पंढरीचा पांडुरंग दुसरा तिसरा कोणी नसून तथागत भगवान गौतम बुद्ध, भदंत ज्ञानज्योती महाथेरो. सविस्तर वृत्त असे, ताडोबा जंगल अभयारण्यातील या ठिकाणी असलेले भदंत महाथेरो ज्ञानज्योती यांनी भीमा कोरेगाव ते पंढरपूर पदयात्रेचे आयोजन दिनांक बावीस जून रोजी केले असून या यात्रेचा समारोप तीन जुलै रोजी होणार आहे. या यात्रेची सुरुवात विजयस्तंभ भीमा कोरेगाव या ठिकाणी झाली. याचवेळी बोलताना त्यांनी एस पी न्यूजशी अधिक माहिती दिली.
सत्ता त्यांच्या हातात आहे. महाराष्ट्र सरकारला माहिती नाही का? स्वतः देवेंद्र फडणवीसांनी जिथे एलिफंटा केव्ज आहेत ना, ते सगळे जेवढे हत्ती होते, फक्त नाव एलिफंटा राहिलं, सगळे हत्ती तोडून टाकले आणि तिथे लिनपिंडा तयार केल्या. आता त्यांना माहिती नाही, लिनपिंडावरचे बुद्धाच्या मूर्त्या त्यांनी पुसून टाकल्या. लिनपिंड जी आहे ना, ते लिनपिंड हे स्तूप आहे आणि त्या स्तूपावर बुद्धांच्या मूर्त्या असायच्या. त्यांनी मूर्त्या पुसून जाणून बुजून आता इथे शिवमंदिर म्हणायला लागले बोधगयेचं, बोधगयेचं. त्यामुळे हे शिवमंदिर ठिकठिकाणी म्हणतील, ते बुद्धविहार आहे. इंटरनॅशनल पातळीवर तिथे कनिंगम, अलेक्झांडर कनिंगम तिथं गेला आहे, हे डॉक्युमेंट्समध्ये आहे. तिथे सम्राट अशोकांनी बांधलेलं महास्तूप आहे. ते बोधिवृक्ष अलेक्झांडरनी लावलेलं आहे, अलेक्झांडर कनिंगमनी लावलेलं आहे. हे विदेशी लोक त्यांच्या मनात श्रद्धा आहे, पण इकडल्या लोकांच्या मनात श्रद्धा नाही. उलट त्यांनी तिथे पाच पांडव म्हणून तिथे रामाची मूर्ती मांडली, गणपतीची मूर्ती मांडली. ते प्रतिक्रांतीची हे सगळे त्यांची सत्ता आहे आणि त्यांच्या हातात, तर ते काही करू शकतात. आता कोणत्या कोणत्या मंदिरासाठी मागणी करावं, त्याच्यातच आपली शक्ती खर्च करावी का? असा म्हणजे
नाही प आणि पदयात्रा काढण्याचा प्रमुख हेतू काय?
हे जागृतीचा विस्तव कधी विझू द्यायचा ना. हा सारा ब्राह्मणेतर आदिवासी भटका विमुक्त धर्मांतरित झाले मुस्लिम असोत की हे सगळे ख्रिश्चन असोत, हे एकेकाळचे सगळे बुद्धिस्ट होते. प्राचीन काळातले नाग लोक होते, नागवंशी प्राचीन काळात सगळे बुद्धिस्ट होते. म्हणजे दोन हजार लेण्या या पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे चौपन्नला देहूरोडच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करताना बाबासाहेब बोलले होते, या देशात दोन हजार लेण्या आहेत, त्या दोन हजार लेण्यांपैकी एक ते महाराष्ट्र सतराशेपेक्षा जास्त आहे. त्याचा अर्थ काय की शंभर टक्के महाराष्ट्र हा बुद्धिस्ट होता. कुणबी, तेली, कोळी, माळी या सगळ्या ब्राह्मणेतर आदिवासी भटका विमुक्त हे सगळे बुद्धिस्ट होते, नागवंशी लोक होते. नागलिपी म्हणतो ना आपण, हे नागराजांनी विकसित केलेली. हे नाग हा शेष शेषनागावर पृथ्वी तरलेली आहे असं ऐकतो आपण कथांमध्ये. तो शेष नाग नाही आहे, हा शेष नाग राजा होता.
नागराजाचं एवढं वैभव होतं. ही नागरलिपी आहे ना, ब्राह्मणांनी पुढे देवनागरी म्हटलं तिला. ही नागरलिपी दक्षिणेत जशी पसरली ना, पहा ना, हर हरप्पा आणि मोहेंजोदडाला जो जो सिंह मिळाला, जो स्तंभ मिळाला, जो सांडा मिळाला, जी अक्षरं लिंगाली ती पाली धम्मलिपीची, ती सेम धम्मलिपीची दक्षिणेमध्ये पहा सम्राट अशोकाची लिपी ज्या स्तूपांवरती दिसते, ज्या विहारांवरती दिसते, स्तंभावरती दिसते. पुढे नागराजांनी ही नागरलिपी विकसित केली ना, सगळ्या भाषेची जननी म्हणजे संस्कृत. संस्कृत नाही, ही धम्मलिपी उभी झालेली संस्कृत आहे. पाली प्राकृत हे जगाची आद्य भाषा आहे सगळ्या, ती जननी आहे. ज्यामुळं या दक्षिणेमध्ये तमिळ असो, केरळ असो, कर्नाटक असो, महाराष्ट्र, हे गोल गोल कशी सुंदर सुंदर अक्षर आहेत. ही ही नाग नागरलिपी आहे. नगर मोठी मोठी नगरं वसवली ना, ते हे सगळे संडास दिसले. भिक्षूंच्या तिथे कुट्या दिसल्या सात बाय बाराच्या, तिथे कोणागमन ककुसंद बुद्धाचे टिले दिसले हरप्पा मोहेंजोदडाला. ते हे तिथं वैदिक संस्कृतीचं काही नाही आहे, सगळं बुद्धिस्ट संस्कृतीचं आहे. त्यामुळे ते युरेशियातून आले, आले खैबर खिंडीतनं, पण ते काय बायकापुरी घेऊन नाही आले. हां, त्यामुळे त्यांच्या घरात ज्या बायकापुरी आहेत ना त्यांच्या, त्या आपल्याच आहेत की नाही. त्यामुळे मनुस्मृतीत आहे स्त्री म्हणजे पाप, मोक्षाच्या मार्गातील धेंड, पाप योनी अशा प्रकारची ते. त्यांना अजूनही कुलकर्ण्याची पोरगी शर्माला जमत नाही त्यांच्यात, आपल्यात तरी जमून जाईल. एवढा एवढी कट्टरता म्हणजे जाती व्यवस्था जी निर्माण केली त्यांना त्यांच्या हेतूसाठी, त्यांच्या हितासाठी. अजूनही महिलांना स्थान नाही आहे, नाही आहे स्थान. त्यांच्या घरात ज्या महिला आहेत ना, भगिनी आहेत ना, त्या आमच्याच आहेत. पहा ना कसा मनुस्मृतीचा कसा विकृत कायदा. तिचं जर लग्न झालं तर दुसऱ्या दिवशी नवरा जर मेला तर तिला आयुष्यभर मुंडन करून केशवेपणाची चाळ लावली होती की नाही. नवरा मेला तिच्याबरोबर माधवराव पेशवा मेला, माधवराव त्याचीच पत्नी जी रमाबाई होती तिला जिवंतपणे जाळून टाकला. आता जाळून टाकलं असतं शिक्षा नसती मिळाली का? त्यामुळे हे एवढे मनुष्य विकृत कायदे जे माणसाला शूद्राती शूद्र आणि आमच्या माता भगिनींचा नुसता उपच्छेद करणारा हं संपूर्ण हा ग्रंथ आहे, म्हणून मनुस्मृती बाबासाहेबांनी जाळून टाकला. हे खरं आहे. हे ज्याला आपण म्हणतो मध्य एशियातून, एशिया आणि ह्या एशिया युरोप एशिया युरेशियामधून ज्या टोळ्या आल्या त्या आर्यांच्या टोळ्या म्हणतो. हा आर्य हा शब्द ना मूळ पाली शब्द आहे. म्हणजे न जच्च होती आर्य, जन्मानं कुणी आर्य होत नाही, कमून होती आर्य, कर्माने. ज्यांनी चार आर्य सत्याचा साक्षात्कार केला त्याला आर्य पुद्गल म्हणतात. जन्मानं कुणी होत नाही. पण हा शब्द खूप आवडीनं वाटला ना, श्रेष्ठ, आम्ही श्रेष्ठ आहोत. हा म्हणजे वंशाच्या दृष्टीनं आम्ही आर्यवंशाच्या श्रेष्ठ आहोत. जुलैला समारोप समारोप होणार आहे, पंढरपूरला होणार.
तो पंढरपूरला होणार.
आम्ही जाऊ आणि सभोवाल फिरू.
मग आपण
विठ्ठल बुद्ध आहे.
एक बहुजन समाजाला काय उपदेश आपल्याकडे असणार आहे?
जागृतीचा विस्त हे सगळा वारकरी जमात जातोय ना. अरे बाबा तुम्ही बुद्धिस्ट होता, पांढरे कपडे घालून जातात ना, हे उपासकांचे आहेत, त्यांना माहिती नाही. भिक्षूंना पाचारण करण्यासाठी आपल्या शहरात, नगरात, गावात भिक्षूंना घेऊन जात होते तीन चार महिन्याच्या वर्षावासासाठी. आणि कार्तिक पौर्णिमेला मग कठीण चिवरदानाचा कार्यक्रम परत आणून देत होते भिक्षूंना तिथे. तर भिक्षूचं केंद्र होतं मोठं, ज्याला पंढरपूर हे नावच ना, पौंडरिक हे नाव महाधम्म रक्षित या भिक्षूने दिलेलं नाव आहे ते.
त्यामुळे हे बुद्धिस्ट त्या विठ्ठलाच्या मंदिरावर पहा, बुद्ध तिथेच ते जे चित्र आहे ना, एंट्री एंट्री करताना महामायचं चित्र आहे, ते महामाया चित्र चार दिशेला एंट्री पहा, पूर्ण चारही दिशेला बुद्धाच्या मूर्त्या आहेत. तुम्ही कुठपर्यंत लपवाल? आता ते विष्णू विष्णू वेळाला म्हणतात ना, विष्णू, तो विष्णू म्हणजे अवलोकितेश्वर. त्यामुळे हे सगळ्यांना माहिती आहे. पुरातत्व खाते असे निरीक्षण केल्याबरोबर ते सांगतील, पण त्यांचेच दात ना त्यांचेच ओठ. हां, त्यामुळे आता ते डिजिटल डिजिटल बनवणार आहे, यासाठी ते धाकी भरले. मग ते सोन्या नाण्यांचे सगळे झाक झाकबेंड करतील, सगळं सोन्या नाणे डिजिटल करतील. अरे पण कुठपर्यंत आता बोंबलणार आहात तुम्ही? ती मूर्ती आहे ना, ती मूर्ती सगळ्या साधू संतांनी बुद्धाची मूर्ती आहे, बुद्ध म्हणून त्याचं वर्णन केलेलं आहे. आता आम्ही फक्त सांगतोय, आम्ही बोट टेकतोय, बाबा हा विठ्ठल आहे, बाबासाहेब बोलले होते, मी सिद्ध करून दाखवेन. आम्ही सिद्ध गरुड खांबा आहे, त्या गरुड खांबावर धम्मदेशी ती पुसून टाकली अक्षरं. ते अजूनही तुम्ही महावंशी वाचा, त्या महावंशीमध्ये एक ग्रंथ आहे, त्या ग्रंथात <clears throat> हे पृष्ठ नंबर एकशे त्र्याऐंशीवर पहा, तिथे लिहिलं आहे की या गरुड खांबावर बाहुंग सहसंग विनिमित्तं सायुधंत गिरिमेखलं गुदित गोत्ससेन मार्ग दानादि दंभ विधिना जित्वा मुनिंदो तंते भवतु ते. हे आहे लिहिली, एवढे मोठे पुरावे आहेत. पुरातत्व खाते जे डायरी बोलते, काय कराल तुम्ही? पण आता बाबासाहेबांनी हा प्रश्न यासाठी उचलला की चौऱ्याऐंशी हजार विहार गेले कुठे महाविहार? त्यामुळं पंढरपूरच्या एका मंदिराचा प्रश्न होता, चौऱ्याऐंशी हजार महाविहार गेले कुठे, हा प्रश्न एकदम उजेडात येतो. म्हणजे या देशात सांस्कृतिक प्रतिक्रांती झाली आणि सारा ब्राह्मणेतर समाज ब्राह्मणवाद्यांचा गुलाम झाला. मनुस्मृतीच्या कायद्याने एवढा गुलाम झाला, त्याला गुलामीचं जीवन जगण्याची सवय झाली, सवय झाली. नेणीवपणे तो फॉलो करतो, त्यांना काही सांगावं लागत नाही, तू बा असं कर तसं कर, तर वळण होऊन गेलं, त्याचा स्वभाव बनला मनुस्मृतीच्या कायद्याचं लालन पालन करण्याचं. तर अशा रीतीने गुलामांना या गुलामीची जाणीव करून देण्यासाठीच हा जत्था जात आहे. बाबा रे.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.